लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ आजोबा आहेत जे अमरावतीला राहत आहेत.
हो, जय गुरु,
त्यांनी त्या काळामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे प्रत्यक्ष दर्शन घेतलेले आहे आणि ते आपल्या लहानुजी स्वानुभव या यूट्यूब चॅनलला आपले अनुभव त्यांच्या जीवन प्रवासातील सांगणार आहे. तर आजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान बाबा.
सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा,
प्रभाकर वामनराव काळे, प्रभाकर वामनराव काळे.
जोरान बोला.
हे जरा हां तळवेल, तळवेल
मूळचे राहणारे? हां, तळवेलचे आहे का? तळवेलचे मग ते देशमुख साहेब.
देशमुखच आहे, पुष्कळ आहे.
हां आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय समाजसेवा करतो जवळचा, हे काय पडलं
तळवेलला राहता तुम्ही. हो. तर तुम्ही मला एक सांगा की लहानुजी बाबांचं दर्शन तुम्ही कधी घेतलं सगळ्यात पहिले?
दहा मराच्या अगोदर शिकले, जायच्या अगोदर.
असं काय, म्हणजे अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये घेतलं असावं.
हो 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 हो
तर त्यावेळेस बाबा कुठे होते?
इथंच होत.
त्या कुटीच्याच ठिकाणी राहत होते.
हो हो कुठे पुढे बाबा कुठे कुठं फिरायचं.
ही जी बाबांची, हो, त्या परिसरात राहायचं.
हां
तर तुम्ही दर्शनाला आले त्यावेळेस काही असं बाबांनी सांगितलं वगैरे, बोलले तुमच्यासोबत बोलले वगैरे का?
हो काय नाही बोलले नाही, चांगलं होईल मी तुझं, बस काळजी करू नको, सर्व बरोबर होऊन जाईल.
काय म्हणे? असं सांगे काय, असे शब्द दिले तुम्हाला? बरं, त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा दर्शनाला आले तेव्हा तुम्ही कोणत्या पदावर वगैरे होते का सर्विस?
मी काय नाही मला नोकरीच नव्हती.
काय तर शेती.
शेती शेती आधी नंतर नोकरी लागली, नंतर बाबाच्या भेटीनंतर नोकरी लागली.
अच्छा, बाबाला सगळं चांगलं होते म्हटल्यानंतर नोकरी लागली काय? बरोबर.
ते तसं ते बरोबर त्याच्यात त्याला माहीतच.
कोणती नोकरी लागली मग तुम्हाला?
चपराशी
हो का? कुठे होते शिपाई?
अमराव अमरावती शिवा सोसायटी.
कोणत्या सोसायटीत? शिवाजीमध्ये होते तुम्ही? वा. मग ते किशोरराव देशमुखला ओळखत असाल ना तुम्ही? प्राचार्य होते शिवाजीमध्ये, अमरावतीचे अर्जुन नगरला राहतात.
पैसा हां
टाकरखेड्याचेच देशमुख आहे ते, याच टाकरखेड्याचे आहे, पण जन्म त्यांचा अमरावतीचा आहे, किशोरराव देशमुख.
या त्या त्या असं बरं, माझं लक्ष नाही.
तुमचा काही संपर्क आला नाही, तुमच्या शिवाजी एज्युकेशन सोसायटीमध्येच होऊन गेले.
हो हो
तर आता आज कसे काय आले तुम्ही
दर्शनासाठी आलो
दर्शनाला? असं काय?
आणि इथे राहायचं आपल्याला नेहमी.
काय वय आहे तुमचं आता?
माझ्या ह्याच्यात त्र्याऐंशी
त्र्याऐंशी वर्ष वय.
तर राहायचं आपल्याला नेहमी करता. जाऊ
या हिशोबाने आले काय?
असं असं, बरं. तुमच्या पाठीमागे कोण मुलं बाळ वगैरे?
कोणीच नाही. मुलं, मुलगी, मुलगा, बायको सर्व वारले, कोणीच राहिलं नाही.
कोणीच नाही. किती मुलं होती तुम्हाला?
एक मुलगा एक मुलगी बस आणि बायको, तिघंजण चौघजण काम सर्व घेतलं. मी एकटा राहतो. आता कोणाच्या घरी जायचं नाही, काही नाही, इथंच राहायचं, कुठे जाऊ.
तुमचे नातेवाईक बाकी मग?
आहे ना, बरोबर आहे,
हो काय?
सर्व बरोबर आहे. पण ते सर्व विकतात, काही काही ठेवलं नाही.
मग घरदार वगैरे केलं का सगळं? मग आता तुम्हाला इथे राहायचा मानस आहे तुमचा, बाबाजीच्या सेवेतच राहायचं बा आता दरबारात.
जायचं हो ते त्याला माहीत, आपल्या आपल्याला काय माहीत, ते त्याच्या मनातलं जे असेल
हो, बाबाजीलाच नाही, बाबाजीनंच आणलं तुम्हाला इथं. बरोबर. तुम्ही असं ठरवून आले समजा.
जाय त्याचं.
कधी आले तुम्ही?
काल की परवा, काल की परवा
असं असं. इथे कोणासोबत बोलणं वगैरे झालं? साहेबांसोबत बोलणं झालं?
हो झालं, सर्व झालं, सर्व व्यवस्थित आहे.
झालं. बरं.
लेखापळी झाली सर्व.
हो हो, बरं झालं.
सावरकर कोण तुमचे वडील होते?
नाही, माझे आजोबा डॉक्टर शंकरराव मिटकर त्यावेळेसचे आयुर्वेदिक नाडी तज्ज्ञ होते.
हो
तर ते लहानुजी बाबांचे भक्त.
हो
तिथून आम्हाला व्यासंग लागला. आम्ही लहानाचे मोठे, म्हणजे माझा एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा जन्म.
हो
तर आम्ही बाबाजीचा हा फोटो पाहता पाहता
हो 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 बरोबर.
लहानाचे मोठं झालो आम्ही, फोटो पाहता पाहता.
त्याचा आशीर्वादाचं सर्व बरोबर होते.
हो बरोबर.
आपल्या करता नाही ना, मी शहाणा असं म्हटलं नाही.
नाही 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 असं आपल्या कर्म कसे आहे काकाजी, आता एक थोडक्यात मला समजते एवढं सांगतो की कर्म आपले कसे आहे, आपले ज्या पद्धतीचे विचार, आपल्यावर ज्या पद्धतीचे संस्कार होईल त्या पद्धतीचे आपण कर्म करू.
हो बरोबर
आपल्यावर जर वाईट संगती लागली असेल तर आपण तसेच कर्म करू का नाही?
चालतं.
वाईटच संगती.
चांगला आणि वाईट दोन प्रकार लोक आहेत समाजामध्ये.
हा ना, दोन प्रकारचे आहे.
बहुमत बहुमत सज सज्जनाचा, दुर्मत पंचवीस पर्सेंट असं आहे.
हो हो बरोबर, असं चालत असत.
चालेल. आणि हे जग हे जग चालणारं असतं तसंच चा याच्यात कलियुग आहे. कलियुगामध्ये वाईट जास्त होणार आहे आणि वाईट चांगलं कमी राहणार, हळूहळू संपणार आहे.
हो बरोबर, अगदी बरोबर.
त्यांनी सांगितलं श्रीकृष्णाने.
तर बाबाजीचं त्याच्यानंतर दर्शन किती वेळा घेतलं तुम्ही?
त्यात कोण लक्षात ठेवते, आले गेले काही लक्षात.
नाही, काही लक्षात नाही. आले तुम्ही मात्र दर्शनाला आल्यानंतर तुम्ही सर्व्हिसवर लागले, हे एक महत्वाचं.
हां हो
आणि तुमच्या शेवटच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बाबाजीने इथंच आणलं पुन्हा,
सर्व बरोबर, सर्व बरोबर करते तुम्ही.
हे सगळं बरोबर.
असं आहे ते.
<laughs> ठाम विश्वास आहे.
असं नाही माणसाला मी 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 मी
नाही नाही नाही, मी पण ना काही नाही हो. <laughs> ते बरोबर आहे.
असं आहे ते. लोक स्वतःच्या स्वार्थासाठी मोठे
तुमचा अजूनही निष्ठा तुमची बाबाजीवर आहे. पहा बरं का बाबाजी सगळं बरोबर करते.
ते आहे बरोबर, तो करतो ना, निष्ठा काय.
हा, बाबाजीच परमेश्वर आहे ना, परमेश्वराचं रूप आहे.
दुसऱ्यासाठी जो करतो तो परमेश्वर, स्वतःसाठी करतो माणूस.
हो मानू बरोबर.
जो ते दुसऱ्यासाठी करते, जेवढे संत आहे, हां जेवढे जेवढे संत आले ते दुसऱ्यासाठी आले, स्वतःसाठी नाही आले.
हो, म्हणून ते संत पदाला पोहोचले. <laughs> नाही.
जे स्वतःसाठी आहे ते मेले तर माहीत नाही कुणीकडे गेले काय गेले कुठं होते.
हो बरोबर
म्हणून स्वतःसाठी स्वतःसाठी नाही करत, समाजासाठी करा.
बरोबर.
आज जे समाज शासन मदत देते, जे हायस्कूल कॉलेजेस काढले का हे समाजासाठी काढले.
बरोबर. स्वहित आणि सकल हित.
त्याला सांग.
संतांचं ध्येय होतं प्रेम वर्षाव करायचा, प्रेमभक्ती मार्ग स्वीकारला आणि सकल हितार्थ कामं केले सगळ्यांच्या हितासाठी.
आणि आजचा आजचा हां मग आणि आजचा आजचा माणूस स्वार्थी आहे, मी जोईस्ट.
स्वार्थी आहे मुळातच माणूस, स्वार्थीच आहे ना काकाजी, प्रत्येकच माणूस आहे. मानव जन्म हा स्वार्थासाठीच आहे.
आणि आता आजाद जे करून राहिले ना ते सर्व स्वार्थासाठी करून राहिले, त्याच्यात यश नाही.
बरोबर आहे. यस.
फक्त वाटते मी शहाणा, मला मी भरपूर केलं, समजतं तर त्याचं प्रायश्चित्त नाही मिळणार.
हो वाटतं. बरोबर. हो हो. नाही नाही बरोबर
तो दुसऱ्याचंही काम करतो तो संत होतो, दुसऱ्याही काम करतो माणूस आहे.
बरोबर बरोबर. माणूस बरोबर.
दिलं ना भग संतांनी पुष्कळशी वचनं दिले, ऐकत नाही.
हो हो. प्रत्येक संतांनी दिले नाही.
मी शहाणा मला समजतं असे मोठेपणा आहे अंगात.
हा. आता त्या काळापासून गाडगे महाराजांनी सांगून गेलं, वंदनीय राष्ट्रसंत यायचे बी हेच फिके पडले माणसं आहे पुढं, तर आपण तुम्ही आम्ही काय सांगू शकतो सांग.
सर्व पुष्कळ सर्व संत आहेत त्या सांगायसाठी आहे, बिघडलेल्या माणसं दुरुस्त करायसाठी आहे.
आहे ना, दुरुस्त करासाठी आहे.
नाही दुरुस्त झालं तर
जाल सोडून दिले, तेही थकून गेले ना संत.
काय त्या घ्या काढून काय.
तर दादाजी, आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले तुमच्या आयुष्यातील, याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी, समर्थ लहानुजी महाराज की जय.
हो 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 जय गुरु महाराज की जय.